आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.
उत्तर प्रदेशातील लखनौमध्ये एक धक्कादायक घटना समोर आली आहे. तीस डिसेंबर रोजी लखनौच्या मदेगंजमध्ये मोहम्मद रिजवान नावाच्या व्यक्तीची गोळ्या झाडून हत्या करण्यात आली होती. तब्बल तेरा दिवसानंतर पोलिसांनी या हत्येचा उलगडा केलाय. या हत्येतील आरोपीला पोलिसांनी अटक केली आहे. या घटनेत प्रेम प्रकरणाचा संदर्भ समोर आलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सुपारी देऊन रिक्षाचालक मोहम्मद रिजवानची हत्या करण्यात आली. मात्र हल्लेखोरांना मोहम्मद रिजवानची नव्हे तर मोहम्मद इरफानच्या हत्येची सुपारी दिली होती. मात्र ओळखण्यात झालेल्या चुकीमुळे रिजवानची हत्या झाली. या प्रकरणात सुपारी देणारा वकील आणि हल्लेखोर यासीर आणि कृष्णकांत या कॉन्ट्रॅक्ट किलरला अटक करण्यात आली आहे. मुख्य आरोपी वकील आफताब अहमद यानं प्रेमिकेच्या वडिलांना आणि पतीला मारण्यासाठी यासीर आणि कृष्णकांतला सुपारी दिली होती. मात्र चुकून मारेकऱ्यांनी लक्ष्य केलेल्या इरफानऐवजीच्या मोहम्मद रिजवानवर गोळ्या झाडल्या. भिकमपूर येथील रहिवासी मोहम्मद रिजवान हा ऑटो चालवायचा. तीस डिसेंबर रोजीच रात्री साडे अकराच्या सुमारास रिजवान खडरा मक्काजंग येथे गेला होता. तिथेच त्याची गोळ्या झाडून हत्या करण्यात आली. घटनास्थळी आणि आजूबाजूला लावण्यात आलेल्या सुमारे दोनशे सीसीटीव्ही कॅमेऱ्यांचा फुटेज तपासला असता त्यामध्ये दोन संशयित तरुण दिसून आले. बाईकच्या नंबरवरून पोलीस कृष्णकांत उर्फ साजन याच्यापर्यंत पोहोचून त्याला अटक केली. त्याच्या चौकशीनंतर यासीरला चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आलं. संशयितांकडे चौकशी केली असता खून प्रकरणात दोघांचा संबंध असल्याचं समोर आलं. प्रेयसीच्या वडिलांना काही झालं तर ती दिल्लीहून लखनौला येईल हे आफताबला माहीत होतं. त्यामुळे आफताबनं प्रेयसीच्या वडिलांच्या हत्येचा कट रचला. एकोणतीस डिसेंबर रोजी कृष्णकांत आणि यासीर यांनी दुचाकीवरून मुलीच्या वडिलांच्या घराची रेकी केली. यासीरनं कृष्णकांतला घर दाखवलं. दरम्यान रात्री पावणे बाराच्या सुमारास ऑटोचालक रिजवान हा मुलीच्या वडिलांच्या घराजवळून जात होता. कृष्णकांत यानं ऑटोचालक रिजवानला फसवून त्याच्या मानेवर गोळी झाडली आणि दोघेही तिथून पळून गेले. वकील आफताब अहमद याचे खडरा येथे राहणाऱ्या एका तरुणीशी प्रेमसंबंध होते. रेल्वेतून निवृत्त झालेल्या तिच्या वडिलांनी दोन हजार तेवीस मध्ये मुलीचं लग्न दिल्लीत राहणाऱ्या सरकारी शिक्षकाशी केलं होतं. लग्नानंतरही मुलगी आफताबशी बोलायची. तिच्या पतीनं आफताब आणि तरुणीमधील व्हॉट्सअप चॅटिंग वाचले होते. पतीच्या दबावामुळे मुलीनं आफताबशी बोलणं बंद केलं. आफताबनं खूप प्रयत्न केले, पण तो त्याच्या प्रेयसीशी संपर्क साधू शकला नाही. यावर त्यानं प्रेयसीच्या वडिलांच्या हत्येचा कट रचला. आफताबनं कॉन्ट्रॅक्ट किलर कृष्णकांत आणि यासीर याच्याशी संपर्क साधून त्यांना मुलीच्या वडिलांना दोन लाख रुपयांमध्ये मारण्याची सुपारी दिली होती. मुलीचे वडील असल्याच्या संशयावरून कृष्णकांत आणि यासीरनं ऑटोचालक रिजवानची हत्या केली होती. हा प्रकार आफताबला कळला. यानंतर कृष्णकांत आणि यासीर यांनी सुपारीसाठी दोन लाख रुपयांची मागणी सुरू केली. मात्र ऑटोचालकाची हत्या केल्यानंतर आफताबनं सुपारीची रक्कम देण्यास नकार दिला. सुपारीचे पैसे न देण्यावरून मारेकरी आणि आफताब यांच्यात वाद देखील झाला होता.
आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.